नमस्कार, Namratas Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत एक ट्रेडिशनल अशी रेसिपी ज्याचं नाव आहे चमचम. बघा किती छान अशी मस्त जाळीदार मिठाई बनलेली आहे आणि ही मिठाई आपल्याला बनवायची आहे दुधापासून. चला तर मग आपण बनवायला सुरुवात करूया. इथे मी अर्धा लिटर दूध तापायला ठेवलेलं. दूध आपलं तापलेलं आहे, ह्याला साईडला ठेवून जरा थंड करून घेऊया. दूध कोमट झालेलं आहे. ह्याच्यात आता आपल्याला व्हाईट विनेगर घालायचं आहे. तर मी 2 चमचे घेतलेलं आहे व्हाईट विनेगर, त्याच्यात 4 टेबलस्पून पाणी घालायचं आहे. हे विनेगरचं पाणी 3 टेबलस्पून दुधात मिक्स करूया आणि दूध 5 मिनटं साईडला ठेवूया. बघा दूध चांगलं आपलं पनीरचं रूप घेतलेलं आहे दुधाने. आता आपण हे सर्व पाणी एका जाळीत काढून घेऊया. हे बघा पनीर सगळं जाळीत ओतायचं आहे आणि सगळं पाणी निथळलं का आपण हे पनीर एका कपड्यात चांगलं बांधून घ्यायचं आहे. बघा किती पाणी निघालं आहे सगळं. आता ह्याच्यात बांधून आपण दाबून असं सर्व पाणी काढून घ्यायचं आहे, पण जास्त जोरात आपल्याला दाब नाही द्यायचा आहे. हलक्या हाताने सर्व पाणी काढून घ्यायचं आहे. हे बघा, कारण जास्त आपण दाबून एकदम पाणी काढून घेतलं तर आपलं पनीर एकदम सुक्कं होऊन जाईल. आपल्याला थोडं त्याच्यात ओलसरपणा हवा आहे. आता पाणी का निघायचं थांबलेलं आहे. आता आपण हे पनीर एका डिशमध्ये काढून घेऊया. हे बघा छान असं झालेलं आहे. न जास्त सुक्कं आहे न जास्त ओलं आहे, एवढंच आपल्याला त्याच्यात मॉइश्चर हवं आहे. आता आपण याला तळ हाताने चांगलं सॉफ्ट असं मळून घ्यायचं आहे. आपल्याला जास्त दाब नाही द्यायचं आहे ह्याला, हलक्या हलक्या हाताने मळत राहायचं आहे. ह्याच्यात जे दाणे दिसत आहेत ते बिलकुल नको आहेत आपल्याला, ते सगळे फोडून घ्यायचे आहेत हलक्या हाताने दाबून. बघा हलकं हलकं चाललं आहे ना. आता हे हळूहळू काय होणार, जास्त दाब दिला तर पनीरमध्ये जे तुपाचं प्रमाण असतो तो सुटेल आणि तसं आपल्याला ते नाही करायचं आहे. आपल्याला 8 ते 9 मिनटं तरी हे असंच मळून घ्यायचं आहे. ह्याच्यात आपण घालणार आहोत आता Baking powder. जास्त नाही घालायची, बघा एकदम चिमूटभर अशी मी घातलेली आहे. आणि आपण परत चांगलंच असं मिक्स करून घ्यायचं आहे.
आता जास्त दाब देऊन आपल्याला मळायचं नाही आहे, हलक्या हाताने. आता ह्याच्यात आपण घालूया 1 टेबलस्पून कॉर्नफ्लॉवर. ह्याच्यासाठी एकतारी वगैरे पाक करायचा नाही आहे, फक्त साखर अशी विरघळली का आपण हे गोळे त्याच्यात सोडायचे. आता हे सर्व मिक्स करूया आणि ह्याचा एक गोळा तयार करून घेऊया आणि 5 मिनटं साईडला ठेवूया. आता आपण पाक करायला घेऊया. त्याच्यासाठी इथे मी 1 कप भरून साखर घेत आहे, 250 ग्रॅम आहे. आणि ह्याच्यात आपल्याला 2 कप पाणी हवं आहे, म्हणजे अर्धा लिटर. आता ह्याचा आपल्याला एक पाक तयार करून घ्यायचा आहे. हे बॉईल होतो आहे तोपर्यंत आपण मिठाई करून घेऊया. ह्याला आकार देऊया चांगला. बघा, मी असे बनवलेले आहेत. अर्धा लिटर दुधाचे एवढे मोठे असे 5 पीस बनलेले आहे. पाक आपला चांगला उकळत आहे. पहिला आपण एक पीस ह्याच्यात सोडून बघूया. ह्याला आपण 2 मिनटं जरा झाकून असंच बॉईल करून घेऊया. ह्याच्याने आपल्याला चांगला अंदाजा येईल की आपली जे पीठ मळलेलं आहे पनीरचं ते व्यवस्थित मळलं गेलेलं आहे की नाही. जर चांगलं मळलेलं गेलं असेल तर हे बिलकुल फुटणार नाही पाकात. बघा, फुटलेलं नाही आहे, चांगलं आपल्याला दिसतंय, हे बॉईल होत आहे. ह्याचा अर्थ आपण पनीर चांगलं मळून घेतलेलं आहे. आता आपण सर्व पीस ह्याच्यात सोडूया आणि आपण एक 8 ते 9 मिनटं झाकण लावून फास्ट गॅसवर चांगलं बॉईल करून घेऊया. गॅस अजिबात स्लो करायचा नाही आहे आपल्याला, गॅस फास्टच ठेवायचा आहे, कारण हे जे आपल्याला बबल्स दिसत आहेत ते कमी नाही झाले पाहिजे. आता इथे 8 मिनटं झालेले आहेत. आपण झाकण काढून बघूया आणि ह्याच्यात आता आपल्याला पाणी घालायचं आहे. तर तुम्ही गरम पाणी घालू शकता किंवा तुम्ही जर साधं पाणी घेतलं तर तो चमच्याने घेऊन असं फिरवत फिरवत थोडं थोडं पाणी ह्याच्यात सोडा. पाणी सोडावं लागतं कारण आपण इतक्या वेळ जेव्हा ते बॉईल करतो तो आपला पाक आहे ना कमी होऊन जातो आणि चिकट झाला तर आपले जे पीस आहेत ते ना कडक होऊन जातील, म्हणून आपल्याला थोडं थोडं पाणी ह्याच्यात सोडायचं आहे. इथे मी वेलची पावडर घातलेली आहे थोडी. आता आपण ह्याला झाकण लावून परत 5 मिनटं शिजवायचं आहे. तर 5 मिनटांनी परत आपल्याला थोडं पाणी सोडायचं आहे ह्याच्यात. आणि जास्त जोरात आपण चमच्याने त्याला इकडे तिकडे नाही फिरवायचं आहे, नाही तर ते फुटून जातील. तुम्हाला आता दाखवत आहे मी शिजलं आहे कसं ते. जर शिजलं असेल ना ते तर ते वरती असं तरंगणार नाही, बाउलमध्ये असं खाली बसेल. आता इथे मी हे सोडत आहे.
हे बघा खाली बसायला लागलेलं आहे, वरती तरंगत नाही आहे. हे बघा हळूहळू खाली बसायला लागलं आहे हे. आणि असंच आपल्याला बाकीचे पण सर्व मिठाई कढईमध्ये बघा खाली बसले आहेत. हे पण बघा खाली जाऊन बसलेलं आहे. ह्याचा अर्थ असा झाला की आपण जे पीठ मळून घेतलेलं पनीरचं ते छान आपलं एकजीव झालेलं आहे. आता आपण काय करूया, गॅस बंद करायचा आणि ह्याला चांगला आपण डेकोरेट करून घेऊया. हे बघा सगळे खाली असे बसलेले आहेत. ह्याला 1 तास मी पाकात ठेवलेलं, चांगलं रसरशीत झालेलं आहे आणि सॉफ्टही झालेले आहे. आतपर्यंत एकदम छान रस गेलेला आहे. आपण मिठाईला जरा डेकोरेट करून घेऊया. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून सांगा व आपलं चॅनल Namratas kitchen याला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.